नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले या ठिकाणी स्वागत आहे आणि फार आनंदाची गोष्ट आहे की यावर्षी पोलीस भरती जाहीर झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण सर्व तयारीला लागलेले आहात. मात्र अनेक जे विद्यार्थी आहे, अनेक तरुण आणि तरुणी आहे, ते पहिल्या वेळेस या भरतीला सामोरे जाणारे आहेत आणि म्हणून त्यांच्या मनामध्ये अनेक संभ्रम असतात, अनेक शंका असतात. परीक्षा कशी असेल, काय सिलेबस असेल, या सर्व जे संदिग्ध प्रश्न आहे त्याबद्दल आज आपण सविस्तर आणि सोप्या पद्धतीने माहिती बघणार आहोत. आणि म्हणून या व्हिडिओमध्ये तुम्ही बनून राहा आणि हे सगळं झाल्यानंतर आपण एखाद्या मागच्या झालेल्या परीक्षेचे प्रश्नपत्र देखील सॉल्व करणार आहोत आणि म्हणून हा संपूर्ण व्हिडिओ आपण बघा अशी आपणास माझी विनंती राहील. तर सुरू करूया आपण पोलीस भरती 2025ची साधारणतः रूपरेषा कशी असेल. सर्वात प्रथम ॲप्लिकेशन भरल्यानंतर आपल्याला तारखा जाहीर केल्या जातील आणि त्यानंतर पोलीस भरतीसाठी मैदानी चाचणी ही सर्वप्रथम आपल्याला द्यावी लागणार आहे आणि तिचाही आपण सविस्तर व्हिडिओ करणारच आहोत. मात्र या ठिकाणी आपण इतर गोष्टीकडे लक्ष देणार आहोत. तर मैदानी झाल्यानंतर ती जे जे विद्यार्थी उत्तीर्ण करतील त्यांच्यासाठी मग लेखी परीक्षा ही घेण्यात येणार आहे. साधारणतः लेखी परीक्षा कशी असेल त्याबद्दल मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. अंकगणित, सामान्य ज्ञान म्हणजे चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण यावर आधारित ही तुमची रिटन टेस्ट असणार आहे, लेखी परीक्षा असणार आहे. चालक उमेदवारांना मात्र मोटर वाहन चालविण्याची जादा टेस्ट द्यावी लागणार आहे. साधारणतः त्यात त्यांना उत्तीर्ण व्हावंच लागेल, कारण त्यांना ती चालक म्हणून ते परीक्षा देणार आहेत. दरम्यान प्रश्नपत्रिका सोडविल्यानंतर प्रत्येक उमेदवाराला उत्तरपत्रिकेची कार्बन कॉपी दिली जाणार आहे. वस्तुनिष्ठ प्रश्नावर आधारित त्या उत्तरपत्रिकांची तपासणी ही संगणकाद्वारे केली जाते आणि म्हणून असं कोणीही म्हणू नका की सेटिंग आहे, पैसे चालतील वगैरे, कारण ते कम्प्युटराईज चेक होते, त्याच्यामध्ये मानवी हस्तक्षेप नसतो आणि म्हणून आतापासूनच निगेटिव्ह गोष्टी मनावर बिंबवू नका, तर जोमाने तयारीला लागा, चांगली मेहनत करा, म्हणजे आपल्याला नक्कीच त्यामध्ये यश मिळेल. आपण बघणार आहोत की साधारणतः परीक्षा, लेखी परीक्षा ही कशा स्वरूपाची असते. साधारणतः तुम्हाला परीक्षेमध्ये 1, 2, 3 आणि 4, 4 विभाग देण्यात येणार आहेत. गणित, हा विषय एकूण 25 गुणांचा असेल आणि त्यामध्ये 25 प्रश्न तुम्हाला विचारण्यात येणार आहे. म्हणजे प्रत्येकी एका प्रश्नाला 1 मार्क येण्याप्रमाणे या ठिकाणी गणित विभागाची रूपरेषा असणार आहे. त्यानंतर बौद्धिक चाचणी हा विभाग असेल आणि त्यामध्ये देखील ती 25 गुणांची असेल. एकूण 25 प्रश्न त्यासाठी तुम्हाला विचारण्यात येणार आहे. मराठी व्याकरण असणार आहे. मराठी व्याकरण 25 गुणांचं असेल आणि त्यासाठी तुम्हाला 25 प्रश्न विचारण्यात येणार आहे. सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी यांचा देखील समावेश असणार आहे आणि त्यासाठी 25 गुण 25 प्रश्न तुम्हाला असणार आहेत. अशा प्रकारे सर्व चारही विभागांसाठी 25-25 प्रमाणे प्रश्न असतील आणि प्रत्येकी 1 मार्क म्हणजे 25-25 गुणांचा एक एक विभाग, अशा रीतीने 100 प्रश्न 100 मार्कांसाठी याप्रमाणे तुम्हाला परीक्षेचं स्वरूप असणार आहे. आणि साधारण या संपूर्ण चारही विभाग तुम्हाला सोडविण्यासाठी 90 मिनिटं म्हणजे 1.5 तासाचा कालावधी तुम्हाला देण्यात येणार आहे. आणि म्हणून या चारही विभागाच्या तयारीला लागायचं आहे, चांगली मेहनत करायची आहे. त्यानंतर आपण बघितलं वेगवेगळे विभाग असतील, 100 गुणांची परीक्षा असेल, 1.5 तासांचा अवधी देण्यात येणार आहे. आपण जो बघितला मराठी विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा हा माध्यमिक शाळेतील इयत्ता 10वीपर्यंतचा असेल, म्हणजे 10वीपर्यंतचा जो सिलेबस आहे त्यापर्यंतचेच प्रश्न विचारले जातील. म्हणून असं गृहीत धरू नका फार कठीण प्रश्न असतील असं नाही आहे, सोपी प्रश्न असणार आहे, सोपी प्रश्नपत्रिका असेल. परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग नसणार, त्यामुळे काय घाबरू नका. सर्व प्रश्न तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहे, चुकीचं जरी झालं तरी काही घाबरायची चिंता नाही. परीक्षा ही मराठीतून होणार आहे. परीक्षेचा एकूण कालावधी हा 1.5 तासांचा राहील. महाराष्ट्र पोलीस लेखी परीक्षेत वस्तुनिष्ठ म्हणजे MCQ, multiple choice question, म्हणजे एका प्रश्नासाठी 4 ऑप्शन, 5 ऑप्शन असे तुम्हाला देण्यात येतील आणि त्यामधून टिक मार्क करून एक तुम्हाला निवडायचं आहे. त्यामध्ये 100 प्रश्न असतील, त्यात प्रत्येक बरोबर उत्तरासाठी 1 गुण दिला जाईल. पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकेत 4 स्वतंत्र विभाग राहणार आहेत. याप्रमाणे साधारणतः हा सिलेबस असणार आहे आणि म्हणून आपण चांगली तयारी करा. धन्यवाद मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. आमची विनंती राहील की या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून याही पुढे जुन्या प्रश्नपत्रिका आणि पोलीस भरती 2025 संबंधी सर्व बातमी आपण कव्हर करणार आहोत आणि जुन्या प्रश्नपत्रिका सोडवून दाखवणार आहोत. तुर्तास आपण याच ठिकाणी थांबू. Thank you very much.